काय चाललंय काजल?
स्वयंपाक.
मेथीची भाजी, दूध, अजून काय केलंय? ज्वारीची भाकरी बाई.
हम्म.
वांग भाजव की.
नको.
भाजलं इथून. खोटं काय बोलते, दिसलं मला. एकच भाजलोय, दोन तीन भाजव. भाजायसारखे वांगे असले माणसाला खाऊ वाटतेत
हम्म. बाजू बाजू ना.
का? एक चहाचा कप, तीन उलटे, तीन दोन लोणचं तर काय कधी जन्मात खायला भेटत का नाही मला काय कळतच नाही. अहो आता ते कॅमेऱ्यामुळे मला तरी त्या निमित्तानं दिसलंय.
काय?
कधी मनाने म्हणणार नाही लोणचं खावा म्हणून. घ्या तुमच्या हाताने.
अरे समोर ठेवलेलं आहे, तुम्ही खात नाहीत काय करू?
समोर ठेवलेलं दिसलं तर पाहिजे ना ती.
कस काय दिसत आता?
असं मी डायरेक्ट तिथं वाढले हो, असं कसं खायचं?
इथं पुढे आहे म्हणून तर बघ.
आता उगं कॅमेऱ्यामुळे दिसलं मला.
थंडी चालू झाली आता, मला काळजी आहे तुमची, आजारी पडतात.
हो हो हो, लय काळजी. मी बसन त्या विक्स लावून, खोकल्याचं औषध आणून, लय नाही तर एखादं डॉक्टर ब्रँडी, ओल्ड मॉंक.
तुम्हाला तुम्हाला विक्स काही लावायची काहीच गरज नाही.
का?
मी आता मी लावलेलंच असतं ना, मग त्याचा सगळीकडे रूम मध्ये त्याची पण त्याची वास असते.
मच्छर कॉईल सारखं आहे का तुझं? काय मग दररोज सगळं त्याचं वॅक्सिन.
मग काय, मग त्याच्यावर तुम्ही नीट राहत असतात.
लय भारी डाळ, असं डाळीशिवाय खाल्लं नुसती मेथीत घासाचे घास खाल्ल्यासारखं नाही वाटलं पाहिजे. थोडे डाळीशिवाय मजा नाही येत.
डाळ डाळच तुमच्यासाठी टाक,
नाहीतर
नाही तर एवढी नसती टाक.
हे आमचे गणपती बाप्पा, मंगलमूर्ती मोरया, भगवद्गीतेचं तर आमचं तर काय त्याचा कवर निघलाय का नाही काय नको.
मग
काय मग? काय मग?
पूजा करा.
हा काय मग?
काय
कवर तरी काढायचं त्याचा. वाटलं असं म्हणलो तरी असतो मी, वाचला असं काजलनी. अरे काय काजल, काय तारा तुझी <laughs> असते काय?
माझी तराची खरंच आहे, तराच आहे माझी.
हा मी म्हणलं कधीतरी बाजरीची भाकर करावा, कधी ज्वारीची. एकदा एकदा ज्वारी लागले की त्यांनी ते घास खाल्ल्यासारखं आपलं ते ज्वारीच टाकायचं, कडबा संपल्यासारखं आपलं ते.
मागच्या आठ दिवस तुम्ही बाजरी खात होती,
मग सलग नसते, आज बाजरी केली, उद्या ज्वारी केली, सकाळी चपात्या केल्या, संध्याकाळी बाजरीची भाकर केली, असं.
पण ज्वारीचं बाजरी दळून दळून आणलं ना, जास्त दिवसात झाल्यानंतर ती कडू लागते.
ते साऊथला म्हणतात ना, त्या अश्विनीची बहीण कशी अस्मिता म्हणली, भात खाऊन खाऊन त्या वायताकडे बघू सुद्धा वाटाना.
भात खाते. हम्म.
तसलं नको व्हायला एखाद दिवशी.
काय व्हायचं हो?
होतं होतं नुसतं व्हायचं नाही, होतं. आता हे दूध आहे, कधी कधी श्रीखंड खाल्ला पाहिजे, कधी कधी
आणलं तर खाऊ आपण, तुम्ही आणलं नाही किती दिवस.
नाही. मी कुठं आणायचा तो? मी रूमच सोडित नाही ना, तूच जाते आणाय.
पेरू आणले आज, पेरू आणले, पेरू खा, पेरू आणले, पेरू.
जे नाही ते खा.
जे नाही ते काय चांगले आहे, ऍपल पेक्षा पेरू चांगले आहे.
काय पेरूने माझं पोट दुखतं.
ऍपल किती दिवसाचे नाही दुखत ते, तसले पेरू नाहीत, गुलाबी पेरू.
तू मग
ज्या आजीकडून पेरू घेतले ना तिला मी साठ रुपये दिले ते, पण त्यांनी त्यांनी मला वीस रुपये आधी माघार दिले.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी म्हणलं ही वीस धरा आणि ह्यातले दहा घ्या म्हणलं.
हा
आणि मला कसं वाटलं पन्नास घेते ना त्या, त्या पन्नास म्हणल्यासारखं जाणवलं मला.
हा. आणि तू मकाचे कंच काय आणत असते? खाणं पिणं ते नुसतंच मकाचे कंस आणून ठेवायचे.
त्यामुळे मग सांगते ना मी.
हां
तर त्या आजीनी मग पन्नास ही झाले होते ना, मला वाटलं पन्नास येतं म्हणून मी दिले ते, पण त्यांनी वीस मला माघार दिले आणि चाळीस राहिले ना.
हं. हां
परत मला म्हणलं दहा माघार देते मी.
हां
म्हणलं दहा का माघार देतो म्हणलं आता.
हां.
म्हणलं तीसलाच किलो पेरू येतं बाबा.
म्हणून तू किती आणले?
असे पेरू किती?
किती आणले तू? किलोभर आणले काय?
एकच किलो आणले तीसचे. पण पेरू असे बाकीचे जे लोक विकतात का चौकात कुठं सत्तर ऐंशी नव्वद रुपये पेरू आहे.
हां हां. की लेकरू कसं बारकं माझ्याकडे बघत आहे मागून येऊन. तुझे नको केवढं लेत?
हा.
अहो ते काय कशाला लागत एवढं ले?
मी ना लसूण अं, सोलून सोलून वाढवले तेवढे नख.
हा.
काय लॉजिक आहे?
ते ना लसूण सोलून ना वाढतात नख. तुम्ही पण ट्राय करा नक्की.
लसूण काय आम्हाला चारशे रुपये किलो नाही काय चव येतो तू सोलायला ठेवायची. हा झाले का आता? काय राहिले?
काय नाही.
जेवायला घ्या.
चल.